राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपल्या या कपाशीला तिसरी फवारणी व्यवस्थापन आपण करत आहोत. या फवारणीमध्ये आपण काय काय फवारतोय ते या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच आपण सबस्क्राईब लवकर करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शेतकरी मित्रांनो, पाते धारणा जबरदस्त आहे. याच्यापेक्षा जास्त पाते धारणेसाठी फक्त फवारणी आपल्याला घ्यायची नाही, त्यामुळे आपण या फवारणीमध्ये कुठल्याही प्रकारचं टॉनिक वापरत नाही आहोत. शेतकरी मित्रांनो, आपलं मुख्य ध्यान यावेळेस थ्रिप्स नियंत्रण प्लस आपल्याला गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करणं गरजेचे आहे. आणि पाऊस खूप जास्त प्रमाणात झाल्यामुळे आपण यामध्ये एक बुरशीनाशक घेतोय. फक्त आपण हे तीनच घेतोय, तर आपण ते कोणते कोणते घेतोय ते आपण जाणून घेऊया. आता थ्रिप्समुळे हे पान बघा असे झालेले आहे, तरी पण तिसरीच फवारणी असल्यामुळे जास्त काय आपला या कपाशीवर खर्च झालेला नाही. काही प्रमाणात पांढरी माशी देखील आहे, पण याची एक अर्धी एक अर्धी पांढरी माशी जर असेल तर तिच्यावर सध्या लक्ष देण्याची गरज नाही. फक्त सध्या थ्रिप्स नियंत्रण प्लस आपल्याला यामध्ये गुलाबी बोंडअळीचे पतंगी अंडे घालणार आहेत, त्याच्या नियंत्रणासाठी फवारणी करणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, ही पारंपरिक पद्धतीची कपाशी आहे. 4 बाय 1 किंवा 1.5 हिचं अंतर आहे. जास्त काही हाईट पण झालेली नाही, त्यामुळे यामध्ये आपण चमत्कार वगैरे कुठलंही PGR घेत नाही आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये काय फवारतोय ते आधी समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सर्वप्रथम तर घेतोय हे एक चमक म्हणून आहे, जे की समृद्धी कंपनीचं आहे, बायोस्टिम्युलंट आहे. बायो 303 सारखंच हे कार्य करतं. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला पूर्णपणे थ्रिप्स, मावा, तुडतुडे यावर नियंत्रण मिळवून आपली कपाशी एकदम हिरवेगारपणा करण्यास हे आपल्याला मदत करतं. त्यासोबतच आपल्याला गुलाबी बोंडाळीच्या नियंत्रणासाठी प्रोपेक सुपर, जे की नागार्जुन कंपनीचं आहे, ते आपण प्रोपेक सुपर या फवारणीमध्ये प्रतिपंप 30 ml वापरतोय. चमक आपण 30 ml प्रतिपंप वापरतोय. त्यासोबतच आपण बायोस्टीनमध्ये जो घटक आहे कार्बेनडिझम डिझिम, तोच घटक यामध्ये आहे, जी हे बी एक नागार्जुन कंपनीचं आहे, जे की प्रोपेक सुपर आहे. त्याच कंपनीची ही झेन म्हणून आहे, ज्यामध्ये की 50% कार्बनडिझम आहे. याचा वापर आपण 30 ग्रॅम प्रतिपंप करत आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.